राज्यात हवामानामध्ये सातत्याने बदल होत असल्याचं पाहायला मिळालंय. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पुढील तीन दिवस वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तविण्यात आली. काही भागात गारपीट होण्याची शक्यता देखील वर्तविण्यात आली. मुंबईसह बऱ्याच ठिकाणी उकाड्यामध्ये प्रचंड वाढ होतीये. हवामान विभागाने वर्तविलेल्या अंदाजानुसार विदर्भ, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी सलग तिसऱ्या दिवशीही अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा ऑरेंज अलर्ट आणि मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून जारी करण्यात आलाय. विदर्भ आणि मराठवाड्यात सलग तिसऱ्या दिवशीही अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलाय. जळगाव जिल्ह्यातही वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे फळबागांचं अतोनात नुकसान झालंय. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता आणखीनच वाढ होतीये. अकोला जिल्ह्यामध्ये वादळ आणि गारपीट झाली आहे. तापमानात देखील वाढ होतीये. उकाड्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस आणि गारपीट होण्याचा अंदाज वर्तविण्यात आलाय. हिंगोली, नांदेड जिल्ह्यात पावसासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. सांताक्रूझ येथे काल तब्बल तेहतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. राजस्थान आणि गुजरातमधून येणाऱ्या उष्ण वाऱ्यामुळे महाराष्ट्रातील अनेक भागात प्रचंड उकाडा जाणवतोय. हे उष्ण वारे अरबी समुद्रावरून महाराष्ट्राच्या दिशेने येत असतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्द्रता प्रचंड वाढली आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर मुंबईमध्ये उकाडा कायम आहे. Bureau report, Saprem Marathi.